Hello friends, Aasnaas किचनमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघतोय स्पायसी असं चिकन मसाला. आपण घेतलं आहे अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन, त्याला आपण आता मॅरिनेट करतोय. मॅरिनेशनसाठी घेतलं आहे मी 2 टेबलस्पून दही, घरचं फ्रेश दही असेल तर उत्तम. हळद, 1 चम्मच लाल मिरची, अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच आलं लसूणची पेस्ट. आता हे आपण सगळं कालवून घेणार आहोत आणि याला मॅरिनेशन करून एक अर्धा ते 1 तास ठेवून देणार आहोत. वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा तास ठेवा, वेळ असेल तर तुम्ही 1 ते 1.5 तास आरामात ठेवू शकता. पॅनमध्ये आपण घेतोय 2 ते 3 चमचे तेल. तेल तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तेल गरम होत आलं, यामध्ये आपण घालतोय खडे मसाले, चक्रीफूल, दालचिनी, तमालपत्र, हिरवी वेलची, लवंग आणि 4 काळे मिरे, थोडं अर्धा चमच जिरं. हे तेलात आपण छान परतून घेऊयात. आता यामध्ये घालतोय आपण बारीक चिरलेले 2 कांदे, मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे. कांदे आपण छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आपले कांदे छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून होईपर्यंत आपण घेऊया एक बदामाची पेस्ट. मी एक 10 ते 11 बदाम घेतले, याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. कांदे आपले छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून झाले आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमच आलं लसणाची पेस्ट. एकदा परतून घेऊया. आता यामध्ये आपण घालतोय मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन मिक्सरला त्याची ग्रेव्ही बनवून घेतली आहे, ते घालतोय. 1-2 मिनटं छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आपण 2 मिनटं छान फुल गॅसवर सगळं परतून घेतलं. मी टोमॅटोची ग्रेव्ही करून घेतली, तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमच लाल मिरची, 1.5 चमच गरम मसाला. तुम्ही मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चमच काश्मीरी लाल मिर्च, पाव चमच धणे पावडर जाडसर वाटप केलेली.
हे सगळं आपण पुन्हा 2 मिनटं छान परतून घेऊया. सर्व मसाले आपले 2 मिनटं छान तेलात परतून झाले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. मी एक अर्धा तास ठेवलं, माझ्याकडे वेळ कमी होता. तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर तुम्ही 1 ते 1.5 तासही ठेवू शकता. आता आपल्याला इथे गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आपण छान हे मिश्रण एकजीव करून घेतलं. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून हे एक 12 ते 15 मिनिटासाठी कमी गॅसवर झाकण ठेवून शिजत ठेवणार आहोत. यात मी पाणी घातलेलं नाही आहे, तर त्याच्या स्वतःच्या सुटणाऱ्या पाण्यावर शिजेल. आपले एक 15 मिनटं झालेले आहे. एकदा आपण हे छान हलवून घेऊयात. माझा पॅन तळाला जाड आहे, त्याच्यामुळे मला अधूनमधून चिकन हलवायची गरज पडत नाही. तुम्ही जर पातळ भांडं ठेवत असाल तर मध्ये मध्ये चिकन हलवून घेत चला, म्हणजे ते चिकटणार नाही. आता यामध्ये घालतोय आपण एक 10 ते 12 बदामांची केलेली पेस्ट. तुम्हाला हवं असेल तर ह्या स्टेपला तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. तुम्हाला ग्रेव्ही थोडी पातळ हवी असेल तर एक 1/4 कप पाणी तुम्ही याच्यात ॲड केलं तरी देखील चालेल. तर हे मिश्रण पुन्हा आपण मिक्स करून घेऊयात आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी मंद आचेवर पुन्हा शिजत ठेवूयात. चिकन मी छान पूर्ण शिजेपर्यंत मंद आचेवर शिजवून घेतलं. मला साधारणतः पुन्हा याला दुसऱ्यांदा एक 16 ते 17 मिनटं लागले शिजायला. आता यामध्ये आपण टाकणार आहोत फ्रेश क्रीम. माझ्याकडे घरचं साय होती घरच्या दुधाची, ती मी 3 चमचे टाकणार आहे. तुम्ही साय नसेल तर अमूलचं फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा नसेल टाकायचं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये घालतोय आपण अर्धा चमच कसुरी मेथी. आता हे पुन्हा छानपैकी हलवून घेऊया. 2 मिनटं मंद आचेवर ठेवूया. यामध्ये आता आपण घालून घेतोय थोडीशी कोथिंबीर. आपली छान स्पायसी चिकन मसाला डिश रेडी आहे खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली स्पायसी चिकन मसाला डिश. Aasnaas Kitchenच्या अशाच घरगुती चवीच्या नवनवीन रेसिपीज बघायला तुम्हाला आवडत असेल तर Aasnaas Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी Aasnaas Kitchen अशाच छान छान चमचमीत चविष्ट रेसिपी घेऊन येतच राहील.